आज आपण लाल मसाला बनवत आहोत, एकदम टेस्टी असा. म्हणजे एक चमचा कोणत्याही भाजीत, काळी भाजी किंवा लाल भाजी, एक चमचा मसाला टाकला की कोणत्याही वाटण न बनवता एकदम टेस्टी अशी ही भाजी बनते. आता त्यासाठी सगळ्यात आधी दीड किलो धने घेतलेले आहे. आता हे धने व्यवस्थित असे चाळून घेतले सगळ्यात आधी. धने चाळून बाकीचे मसाले भाजून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये कोणकोणते मसाले आहे, पण सगळ्यात आधी धने चाळून आणि ते थोड्या वेळ बाकीचे मसाले भाजूस्तोवर उन्हामध्ये ठेवलेले आहे. म्हणजे थोडासा धन्याला कडकपणा येईल आणि ते पटकन असे भाजल्या जाईल. आता दीड किलो धन्यासाठी आणि दीड किलो मिरचीसाठी आता या ठिकाणी शंभर ग्रॅम असे हळकुंड घेतलेले आहे. ते पटकन भाजण्यासाठी आणि दळताना दळू पटकन मसाला कुटला जावा यासाठी हळकुंडाचे एकाचे दोन ते तीन असे तुकडे केलेले आहे. आता थोडंसं तेल टाकून घेतलं कढाईमध्ये आणि हे हळकुंड आता हे मसाले भाजत असताना जास्त भाजूनही नाही घ्यायचे, फक्त हलकेसे असे हे मसाले भाजून घ्यायचे आहे. आणि मसाले भाजत असताना गॅसची फ्लेम एकदम लो अशी ठेवलेली आहे. थोडं थोडं तेल टाकून हे मसाले सगळ्यात आधी हळकुंड भाजून घेतलेले आहे. आता एका टपामध्ये सगळे मसाले, हे भाजलेले मसाले एकाच टपात सगळे काढून घ्यायचे आहे. या पद्धतीने थोडेसे असे पिवळ्याचा असा चॉकलेटी असा या हळकुंडाचा कलर झाला आहे, म्हणून हे हळकुंड काढून घेतले.
आता त्याच कढाईमध्ये आता ह्या ठिकाणी एक किलो बेडगी अशी मिरची घेतलेली आहे.
दोघे दोघांचे व्हिडिओ.
ती एक किलो म्हणजे त्यांनी लाल लाल मिरची घेतलेली आहे, तीही थोडी थोडी भाजून घेतली. आणि एका एक छोटी कढाई घेतली, त्यामध्ये हे बाकीचे मसाले भाजून घेत आहे. सगळ्यात आधी या ठिकाणी लवंग घेतलेले आहे, तेही पन्नास ग्राम असे लवंग घेतलेले आहे, तेही थोडंसं तेल टाकून भाजलेले आहे. एकीकडं मिरच्या आणि एकीकडं लवंग घेतलेले आहे, ते भाजून घेतलेले आहे. या पद्धतीने एकीकडं मिरच्या जास्त असल्यामुळे त्या पाच ते सहा वेळेस अशा भाजाव्या लागल्या, एकाच वेळेस एका कढाईत बसले नाही. लवंग या पद्धतीने पटकन भाजल्या जातात. आता हे जे मसाले आहे ते सगळे कमी लो कमी गॅसमध्ये भाजलेले आहे. मिरच्याचाही ठसका होतो. आता या ठिकाणी पन्नास ग्रॅम मिरे घेतलेले आहे, तेही टाकलेले आहे.
काय म्हणजे जवळ ठेवून आज फक्त मामीने फक्त असंच म्हणायचं मसाला.
आता या ठिकाणी पन्नास ग्रॅम अशी नागकेश्वर नागेश्वर असं घेतलेलं आहे, तेही भाजून थोडंसं तेल टाकून तेही भाजून या बाकीच्या मसाल्यांमध्ये टाकलं. यानंतर पन्नास ग्रॅम तेवढंच दगडी फूल घेतलेलं आहे, तेही थोडं थोडं तेल टाकून तेही भाजून घेतलेलं आहे.
स्वयंपाक तेच चालू.
एकाच टप्प्यामध्ये सगळे मसाले भाजून टाकले. या ठिकाणी तमालपत्र तेही पन्नास ग्रॅम ते घेतलेलं आहे, तेही भाजून कमी. आता हे भाजताना पानं लगेच जळ जळाले जातात, म्हणून तेही एकदम लो हीटमध्ये पानं भाजलेले आहे. आता या ठिकाणी लवंगी अशी मिरची घेतलेली आहे, लाल भाजून झालेली आहे काश्मीरी लाल मिरची. आता ही तिखटपणा येण्यासाठी या ठिकाणी अर्धा किलो लवंगी मिरची घेतलेली आहे, तीही थोडं थोडं तेल टाकून भाजून घेत आहोत. आता या ठिकाणी पन्नास ग्रॅम जिरे घेतलेले आहे, तेही एकीकडे भाजून घेत घ्यायचे आहे.
बायका त्याच्यात आपल्याला तुम्हाला
तेही थोडं थोडं तेल टाकून भाजून घेतलेले आहे.
काय बाई मोठा असा केला असतं. एकदम कमी करू का?
आता या ठिकाणी खसखस घेतलेली आहे. खसखस जवळजवळ शंभर ग्रॅम अशी खसखस आहे, तीही तेल न टाकता भाजून घेतली.
यायचंय का नाही याच
कशाचा?
या ठिकाणी चक्रीफूल असं घेतलेलं आहे, ते पन्नास ग्रॅम तेही या ठिकाणी भाजलेलं आहे.
पुढचं आमच्या दुकानचं ते याचं.
आणि ही जावित्री ही पन्नास ग्रॅम ती घेतलेली आहे, तीही तेल न टाकता भाजून घेतलेली आहे. या ठिकाणी पन्नास ग्रॅम त्रिफळा घेतलेला आहे, तोही भाजून घ्यायचा आहे.
खरं आज पैसे.
या ठिकाणी पन्नास ग्रॅम वेलदोडे घेतलेले आहे, गोड वेलदोडे, तेही भाजून घेत आहोत. आता जायफळ घेतलेलं आहे एक, तेही कुटून भाजून घ्यायचं.
हा, ती वेगळी घे, ती भारी दिसते पण काहीतरी
या ठिकाणी पन्नास ग्रॅम शहाजिरे घेतले, तेही
त्या गॅस कमी
नाही ग.
भाजून घेतले. या ठिकाणी गुलाबी जावित्री
हा डायरेक्ट बंदच केला.
हा एवढे
तीही जवळजवळ पंचवीस
जाऊ दे जाऊ दे, बंद बरं आहे.
हा
ते लईच हे झालं.
ग्रॅम घेतली, तीही भाजून घेतली.
कच्चे मसाले ना.
तिला थोडासा कडवटपणा असतो.
नाही, एवढे नाही टाकायचे.
दहा ग्रॅम या ठिकाणी हिंग घ्यायचा, तो फोडून तोही भाजून घेतला.
अगं इथं राहिले.
या ठिकाणी
काय राहतंय?
मसाला वेलदोडे हे तर मेन असला मसाला हे ते तेजपत्ता आणि ते लाकडं नाही.
मसाला वेलदोडे ते घेतलेले आहे पन्नास ग्रॅम, तेही भाजून घेतले तेल टाकून. आता सगळ्यात शेवट हे सगळे मसाले भाजून झाल्यानंतर सगळ्यात शेवट उन्हात ठेवलेले जे धने होते तेही भाजून घ्यायचे आहे. थोडं थोडं तेल टाकून सगळे धने कमी गॅसमध्ये भाजून घेतलेले आहे. भाजून आणि थंड करून या पद्धतीने कांडप मशीनमधून हा मसाला दळून आणला आणि एकदम सुगंधित असा हा मसाला झालेला आहे.
काय म्हणते मसालेवाली ती? हा.